मनात पक्की जिद्द असेल, चिकाटी असेल, मनावर पक्के नियंत्रण असेल, स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास असेल, प्रगल्भ इच्छा असेल, तसेच चांगल्या गुणाची सांगड घातली असेल, पक्का निश्चय व निर्धार असेल, जाणीव, दूरदृष्टी, संयम, प्रेम, सहनशीलता, धाडस, माणुसकी, कर्तव्य, जबाबदारी, ध्येय, ध्यास याचा योग्य संगम असेल आणि कष्ट व मेहनत करण्याची अपार, अफाट, विलक्षण तयारी असेल, तर कितीही भयानक, विशाल, अफाट संकट या समस्या, अडचणी असतील तर त्या दूर होतात. तसेच कितीही कठीण, कठीणातलं कठीण, अवघडातलं अवघड काम पूर्ण होते. म्हणून पक्का आत्मविश्वास असला पाहिजे, तसेच जिद्द चिकाटी असली पाहिजे, इच्छा तयारी असली पाहिजे, गोडी गोडवा असला पाहिजे, आवड असली पाहिजे, चिंता काळजी असली पाहिजे, ध्येय असलं पाहिजे, ध्यास असला पाहिजे, जाणीव असली पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे, माणुसकी असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, विनम्रता असली पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी असली पाहिजे. येणाऱ्या संकटाची, अडचणीची, समस्याची, कोणतंही संकट येवो, कोणत्याही अडचणी येवो, समस्या येवो, या दुःख येवो, या संकट येवो, त्याचा सामना करण्याची शक्ती पाहिजे. येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, या दुःखाचा, या समस्याचा निकराने सामना करण्याची, धैर्याने सामना करण्याची हिंमत पाहिजे, धाडस पाहिजे, योग्यता पाहिजे, लायकी पाहिजे, तळमळ असलीच पाहिजे. तसेच मन सुंदर पाहिजे, विचार चांगले पाहिजे, नियत साफ पाहिजे आणि ईश्वरावर श्रद्धा पाहिजे. आपल्या कामावर, स्वतःवर प्रचंड आत्मविश्वास पाहिजे, तरच जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल, मजेशीर होईल. धन्यवाद.